आज तुळशीचं लग्न. आमच्याकडे तुळशीचं लग्न माणसांच्या लग्ना इतक्याच धूमधडाक्यात साजरा केला जाता. अगदी तुळशीक नटवण्यापासून ते गोडाधोडाच्या जेवणापर्यंत. लग्नाक तुळशीत लावच्यासाठी उसाचा वाड लागता. आम्ही आमच्या बागातच फक्त तुळशीच्या लग्नापुरती उसाची वाडा लावलीत. त्याच्यातलाच याक आम्ही तोडून घेऊक इलो. यंदा बागात फक्त उसाची तीनच वाडा रवलेली. आमचा याक घर आणि शेजाऱ्यांची दोन घरा. आम्ही आमच्याबरोबर शेजाऱ्यांका उसाची वाडा देतो आणि ते आमका दिंडो डिझाईन करून देतत. दिंडो म्हणजे दिंड्याची काठी. तेका मस्तपैकी कोरीव काम करून तुळशीत लावली जाता. तर तुळशीत लावच्यासाठी असा उसाचा वाड आणि ही खडा त्यांची, म्हणजे ह्या ऊस मी घराकडे जाऊन खातले. प्रसादाक आवडता. चला तुळशीक नटवूया. सकाळीच बागातला उसाचा वाड घेऊन इलय. भाऊ काकांका दिंड्याच्या काठीचा कॉन्ट्रॅक्ट दिलय आणि मी घेतलय तुळस स्वच्छ करूक. आमच्या कोकणातलो मुसळधार पावस. गेल्या वर्षीच तुळशीक रंग काढलेलो. तेचो व्हिडिओय माझ्या वॉलवर मिळात तुमका. पण यंदाच्या एका वर्षातच तुळशीचो रंग किती खराब झालो हा बघा. वरती शेवाळ पण इला. तुळशीच्या लग्नाच्या आधी आमच्याकडे खळी मातीन लिपली जातत. पेटना घेऊन चिकण मातीन खळी व्यवस्थित केली जातत. पण आता पावसाचे दिवसच बदललेत. पावस कधीही लागता. आमच्याकडे तर अजूनही अधूनमधून पावस लागता. त्याच्यामुळे यंदा अजून लोकांनी खळी करूक नाही. बऱ्याच लोकांची अजून भाताय कापूची शिल्लक असत.
नको असा. ओ काय रे प्रसाद? आ ये ये, तुळस धुया. उद्या लग्न मरे तुळशीचं.
तारेच्या ब्रशान घासल्यार तुळशीचो रंग जाऊक लागलो, त्यामुळे मी हलक्या हातान तुळस घासून घेतले. तुळस चकचकीत झाली. आता शेण सारवून घेऊक हया. आमच्याकडे म्हशी भरपूर असल्यामुळे शेणाचा टेन्शन नाही. गमेल्यात शेण घेऊन शेणातले गुठले बरे पाणी घालून मोडून घेतले. पहिल्या वेळाक शेण सारवताना जरा जाडसर सारवचा लागता, म्हणजे त्याच्याबरोबर रवलेली माती, वाळू जा काय असात ता निघान जाता. तसा मी काय रांगोळी घालण्यात एक्सपर्ट नाय, पण तोडकी मोडकी रांगोळी घातले. तुळशीच्या लग्नाक तुळशीच्या अंगावर कवणो काढूचो लागता. कवणो म्हणजे काय? चला तुमका दाखवते. बोटाच्या मदतीन पूर्ण तुळशीभर असो अर्धचंद्राकृती कवणो काढलो जाता. वेगवेगळ्या रंगाचे रांगोळे घेऊन अशा कवण्यान तुळशीक सजवलं जाता. आणि तुळशीचा लग्न झाला की दुसऱ्या दिवशी पहाटे कोणी उठाच्या आधी ह्यो कवणो पुसलो जाता. घरातली जी सवाशीण बाई असा ती सगळ्यात आधी उठान ह्यो कवणो पुसता. माझे सासूबाई नेहमी ह्या काम करतत.
माझ्याकडे उपलब्ध असलेल्या रांगोळीच्या रंगात मी तुळशीक नटोन पूर्ण केले. आमचे म्हशी नदीवरसून परतान इले काय समजाक होया. जेवची वेळ झाली. आमच्याकडे 12:30क जेवतत. त्यामुळे आमका सकाळीच उठान लवकर जेवण आटपूचा लागता.
नियाम वाघरा गृहयुक्ते मधुपर्क पूजन करा. अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे. दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे. कुर्यात् सदा मंगलम सुमुहूर्त सावधान.
आज जेवणात मी आणि आईन मिळान वरण भात, वालीची भाजी, काळ्या वाटाण्याची आमटी, वडे, गुळचून आणि सोलकढी इतक्या सगळा केलेला. लग्न म्हटल्यानंतर वडे हे होयच. आमच्याकडे दसऱ्याक आणि तुळशीच्या लग्नाक वडे कंपल्सरी केले जातात. त्याशिवाय गणपतीच्या पाचव्या दिवशी आणि म्हाळाक सुद्धा वडे असतात. अरे, रायता तर मी सांगूकच विसरले. प्रसादाक जेवण वाढूक खूप आवडता. त्यांना रायत्याची वाटी घेतल्यान आणि पानाक लावीत चललो. वरणावर शुद्ध तुपाची धार सोडून आम्ही नैवेद्य ग्रहण केलो. आमच्याकडे रात्री आमच्या आवाठातली सगळी पुरुष मंडळी प्रत्येक घरात तुळशीच्या आरतीसाठी जातात. चिरमुल्यात खोबरा बारीक करून घातला जाता आणि हो प्रसाद आरती झाली की सगळ्यांका दिलो जाता. आरती झाल्यावर सवाष्णीची ओटी भरून आम्ही आजच्या दिवसाची सांगता केली.